आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या ड्रग्ज फ्री पुणे संकल्पनेसाठी गुन्हे शाखा पोलिसांनी व्यापक कारवाया हाती घेतल्या आहेत. काल शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी एका कारवाईत गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं कोंढवा इथं वास्तव्यास असणाऱ्या दोन ड्रग्ज तस्करांना बेड्या ठोकून तब्बल 14 लाख रुपयांचा एमडी जप्त केला. सदर कारवाई पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड व पथकानं केली आहे. या प्रकरणी संशयित जहीर उर्फ साद गणी खान वयवर्ष 20 व अदनान शाबीर शेख वयवर्ष 25, दोघेही राहणार कोंढवा यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. शुक्रवार दिनांक 27 रोजी पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड तसेच पथक पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार अजिम शेख यांना मिळालेल्या बातमीनुसार ओपेल फलक सोसायटी समोर मलिकनगर कोंढवा पुणे इथं सार्वजनिक रोडवर सार्वजनिक ठिकाणी इसम जहीर उर्फ साद गणी खान व अदनान शाबीर शेख यांच्या ताब्यातून एकूण 14 लाख रुपये किमतीचा 63 ग्रॅम मॅफेड्रॉन MD हा अंमली पदार्थ व इतर ऐवज जप्त करण्यात आला आहे. वरील नमूद कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक 2 गुन्हे शाखा पुणे शहरचे पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर चव्हाण, पोलीस अंमलदार अजिम शेख, शेख चैतन गायकवाड, प्रशांत बोमादंडी, संदीप जाधव, दिशा खेवलकर, साहिर शेख, संदीप शेळके, योगेश मांढरे, अजिम शेख, नितीन जगदाळे, युवराज कांबळे, आझाद पाटील यांनी केली आहे.